हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका अजूनही कायम ठेवली आहे. shivsena शिंदे गटाने कोल्हापूरमध्ये महाअधिवेशन घेत कोल्हापूरच्या दोन्ही जागांवर दावा केला असला तरी हातकणंगले लोकसभेची अजूनही चर्चा सुरू आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या विरोधातील अंतर्गत यादवी आणि त्यांना मतदारसंघात होत असलेला विरोध तसेच मतदारसंघातून गायब झाल्याच्या तक्रारीमुळे महायुतीकडून पर्यायी उमेदवार शोधण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून जी पडद्यामागून चर्चा सुरू होती त्यामध्ये जाहीर नाव समोर आलं आहे. महायुतीकडून आमदार विनय कोरे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याची विश्वसनीय माहिती समोर आली आहे. विनय कोरे यांच्याशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली असून ऐनवेळी ते महायुतीचा उमेदवार होऊ शकतात अशी चर्चा आहे. तर मित्रांनो, याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका अजूनही कायम ठेवली आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर उमेदवार कोण हे निश्चित नाही. धैर्यशील माने हेच उमेदवार असतील असं सातत्याने सांगण्यात येत असलं तरी माने यांच्या विरोधातील वाढती नाराजी प्रचंड असल्याने महायुतीने कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता पर्यायी उमेदवाराचा विचार सुरू केला आहे. तर दुसरीकडे विनय कोरे यांचं नाव पुढे येण्यात हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील बेरजेच्या राजकारणाचा भाग आहे. ते स्वतः पन्हाळा शाहूवाडीचे आमदार आहेत. 2019मध्ये विनय कोरे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. त्यांनी वारणा खोऱ्यामध्ये वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून सहकाराचं जाळं तयार केलं आहे. राजाराम कारखान्याची परतफेड म्हणून महाडिक गटाकडून त्यांना मदत होऊ शकते. महाडिक गटाची हातकणंगले आणि शिरोळमध्येही चांगली ताकद आहे. हातकणंगलेत विद्यमान 4 आमदार महायुतीमधील असल्याने सुद्धा फरक पडू शकतो. इतकंच नव्हे तर माने यांनी विनय कोरे यांची सुद्धा नाराजी ओढवून घेतली आहे. त्यामुळे मतदारसंघातील आढावा पाहता धैर्यशील माने सध्या अडचणीत असल्याचे बोलले जात आहे. शिवाय मित्रांनो, धैर्यशील माने यांना बंडखोरीचा दणका देण्यासाठी shivsena ठाकरे गट ही जागा आपल्याकडे ठेवून राजू शेट्टी यांचा मार्ग प्रशस्त करून देईल अशी चर्चा आहे.
त्या बदल्यात शेट्टी यांची मदत विधानसभेला घेतली जाऊ शकते. त्यामुळे लोकसभा मतदारसंघामध्ये ऐनवेळी शेट्टी यांच्या विरोधात उमेदवार बदलल्यास राजकीय गणिते बदलण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनाच तिकीट दिले जाईल की धक्कातंत्राचा वापर करून विनय कोरे यांना? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.